मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे, आणि हे पाहताना आपण तिसरी राशी आता विचारांती घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करतोय. ती राशी म्हणजे कोणती आहे? मिथुन राशी. आणि हे ह्या राशीबद्दल माहिती सांगताना त्याच्याबरोबरच मी तुम्हाला एक गोष्टही सांगतोय, ती म्हणजे मिथुन राशीच्या जातकाची. मित्रांनो, ती गोष्टही तुम्ही ऐका. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे, आणि आपल्याला उमजलं आहे, समजलं आहे ज्योतिषशास्त्र हे विज्ञानच आहे, खगोलशास्त्र आणि मानसशास्त्र याच्यावरती आधारित आहे. मित्रांनो, आपण चर्चा कशावर करतोय आता, तर राशीचक्रामधील राशींवरती. राशीचक्रामध्ये बारा राशी आहेत. बारा राशीमधील आपण दोन राशी यापूर्वीच बघितलेल्या आहेत. आता आपण तिसऱ्या राशीकडे वळलेलो आहोत. ती तिसरी रास कोणती आहे तर मिथुन रास. मिथुन राशीबद्दल आपण माहिती घेतोय. मित्रांनो, मिथुन रास ही बुध राशीची आहे. त्याचा स्वामी बुध आहे. बुधाचा त्याच्यावरती प्रभाव आहे. या राशीच्या जातकावरती बुध या ग्रहाचा प्रभाव आहे आणि त्यानुसारच त्याच्या आयुष्यात काय होत असते, उलथापालथी घडत असतात, त्याचा जीवनक्रम घडत असते. मित्रांनो, आणि ह्या राशीचं जे चिन्ह दाखवलेलं आहे ते म्हणजे जुडवा, जुळे, जुडव्या जुळ्या मुली. मित्रांनो, त्याचा अर्थ काय आहे तर त्यांचा जे विचार करण्याची आहे ते जुळव्या मुलाची कशी, जी जुळं मुलं असतात त्यांची कशी विचारसरणी असते. एखाद्याला लागलं ते दुसऱ्याला ते कळतं. एखाद्याला काय गोष्ट हवी असेल, म्हणजे एखाद्याला एखादी गोष्ट हवी असेल तर दुसऱ्याला ती गोष्ट कळते. म्हणजे एकमेकाची त्यांचे काय असतात, कनेक्शन असते. तसंच आहे मित्रांनो, यांच्या हे एकच व्यक्ती असली तरी जुळ्या मुलासारखी त्यांची एक विचारसरणी असते, जुळ्या मुलासारखी. ते असं बिहेवियर करतात, एखाद त्याला लागली, जखम झाली तरी ते असं बिहेवियर करतात की आपल्या दुसऱ्या मनाला सुद्धा लागलं आहे, दुसऱ्या आपल्या भावाला सुद्धा लागलं आहे. म्हणजे त्यांच्यावरती जो आघात होतो तो दुहेरी आघात होतो असं ते दाखवतात. ते दाखवताना काय दाखवतात, आपला दुहेरी आघात झालेला आहे, आम्ही एक नाही आहोत, आम्ही दुहेरी आहोत, दोन आहोत, आणि आमच्या दोन्ही मनावरती, दोन्ही शरीरावरती आघात झालेला आहे. जर एखादी गोष्ट घडली तशी आघात झाला तर, अशी त्यांची दुहेरी मानसिकता असते. मित्रांनो, लक्षात घ्या.
मित्रांनो, यांना दुसऱ्यांची मस्करी करायला आवडते. त्यांची त्यांचा जो स्वभाव आहे तो स्वभाव कसा आहे, उत्तम ग्रहणशक्ती आहे त्यांच्यामध्ये. एखादी गोष्ट ग्रहण करण्याची उत्तम शक्ती आहे त्यांच्यामध्ये. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धिमत्व, हास्य आणि विनोदी, म्हणजे यांना मस्करी करायला आवडते, कुस्करी करायला आवडते. पण जे मित्रांनो लक्षात घ्या, खेळकर स्वभाव आणि बोलण्यामध्ये चातुर्य आणि त्यांची शक्ती आहे ना, स्मरणशक्ती, कोणती शक्ती, स्मरणशक्ती, ती सुद्धा उत्तम असते. पण मित्रांनो, हा त्यांचा स्वभाव गुणधर्म झाला. ह्या त्यांचे दुर्गुण काय आहेत, ह्या दुर्गुणसुद्धा त्याला कारणीभूत ठरतात त्यांच्या आयुष्यामध्ये उलतापालती घडायला, आयुष्याची जडणघडण घडवायला. आता जे दुर्गुण काय आहेत तर त्यांना मस्करी कुस्करी करायला आवडते, एखाद्याची चेष्टा करायला आवडते, हास्य विनोद करायला आवडतात. पण तेच हास्य विनोद, तीच मस्करी कुस्करी जर त्यांच्या स्वतःच्या बाबतीत घडली, त्यांच्या बाबतीत घडली तर त्याचा त्यांना राग येतो. लक्षात घ्या मित्रांनो, त्या त्या त्यावेळी त्यांना त्याचा राग येतो. म्हणजे दुसऱ्या बाबतीत त्यांना मस्करी कुस्करी करायला काही हे नसते, त्याचा काळ वेळ काळ वेळ परिस्थिती त्याच्या त्यांना गांभीर्य नसते. कुठेही कशाही प्रकारे ते त्यांची मस्करी करू शकतात. अगदी टोकाला जाऊन त्यां ते मस्करी करू शकतात, दुसऱ्याची चेष्टा करू शकतात अगदी टोकाला जाऊन. त्या व्यक्तीच्या मनाला काय लागते का, मनाची काय व्यथा होते, काय अवस्था होते याचा ते विचार करत नाहीत. पण नेमकी उलटी गोष्ट जर घडली, त्यांची जर कोण मस्करी करायला लागली आणि ती सामान्यता असली, टोकाची नसली तरीसुद्धा ते त्यांच्या मनाला लागते. ही त्यांची काय कमजोरी आहे मित्रांनो. आणि ह्याच कारणामुळे ते काय होतात, बऱ्याच बऱ्याच जणांशी दुरावले सुद्धा जातात, बऱ्याच जणांशी ते दुरावले सुद्धा जातात. मित्रांनो, त्यांचे जे स्वभाव गुणधर्म आहेत ना, उत्तम ग्रहणशक्ती वगैरे, हे इथे कमी पडतात. ज्यावेळी त्यांच्यावरती एखादा आरोप लावला जाईल, त्यांच्यावरती बोट ठेवलं जाते, त्यावेळी ते काय होतात, दुखावले जातात. मग ते विचार नाही करत आपण चुकीचं आहोत की बरोबर आहोत, ह्याचा ते पडताळा नाही करत. आणि ते काय करतात, मग दुसऱ्याच्या बाबतीत काय करतात, निर्णय घ्यायला सुरुवात करतात, त्यांना त्रास द्यायला सुरुवात करतात, त्यांच्या विरोधात कारवाई करायला सुरुवात करतात. मित्रांनो, मी जी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ना, ती गोष्टसुद्धा ह्या संदर्भातच आहे. त्यांच्या दुर्गुणामुळे ते काय कुठल्या पातळीवरती, कुठल्या पायरीवरती येऊन पोचतात. आणि विसंगती म्हणजे त्यांची, समजा तो पुरुष असेल तर स्त्रियांबाबत त्यांच्या मनात आकर्षण असेल, जर त्या राशीचा जर तो जातक स्त्री असेल तर पुरुषाबद्दल त्याला आकर्षण असेल.
म्हणजे विरोधी जे त्यां लैंगिक विरोधी लिंगाचा जर व्यक्ती व्यक्तींबद्दल त्यांना आकर्षण निर्माण होते, हा एक त्यांचा दुर्गुण आहे मित्रांनो. म्हणजे ते जरी उत्तम स्वभावाचे असलेत, ग्रहणशक्ती उत्तम असली, अभ्यासू असलेत, ते तरल बुद्धीची जरी असलेत तरीसुद्धा त्यांच्या ह्या दुर्गुणामुळे ते आपल्या आयुष्याची माती करू शकतात. मित्रांनो लक्षात घ्या. आता आपण पुढची माहिती घेण्यापूर्वी आपण गोष्टीकडे वळूया, कारण नाहीतर काय होईल, हा व्हिडिओ लांबत जाईल. जेवढं होईल दोन ते तीन भागामध्ये हा मी व्हिडिओ संपवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, आपण गोष्ट कुठे सोडली होती, तर तो कोण कुमार, त्याला आपण नाव दिलं होतं कुमार, ह्याचं लग्न झालं, यांनी विवाह केला आणि आपल्या पत्नीसोबत, आपल्या भावंडासोबत आणि आपल्या आईसोबत तो राहत होता. त्याच्या एका बहिणीचं लग्न विवाह झाला होता, त्यामुळे ती आपल्या सासरी होती. पण उरलेले त्याचे तीन भावंड त्याच्यासोबत होते आणि त्याची पत्नी आणि त्याचं त्याची आई, असं ते कुटुंब वावरत होतं, राहत होतं. ते बैठ्या चाळीतून आता कुठे राहायला गेले होते, तर एका संकुलनात राहायला गेले होते, म्हणजे इमारतीमध्ये राहायला गेले होते. म्हणजे त्यांचं स्थित्यंतर झालं होतं. पण मित्रांनो, मानसिकता त्यांची बदलली नव्हती. जी बैठ्या चाळीतली मानसिकता होती तीच मानसिकता त्यांची तिथे राहिली होती आणि बरेच वर्ष त्यांनी तिथे काढली होती. त्यामुळे ती मानसिकता त्यांची पुसली गेली नव्हती. आणि त्याच दरम्यान त्याचा विवाह झाला होता आणि ते कुठे राहायला गेले होते, इमारतीमध्ये, ब्लॉक सिस्टीममध्ये. मित्रांनो, पण ह्या पूर्वीची एक गोष्ट सांगायची राहिली, ही सांगणं पण गरजेचं आहे, कारण त्यांचे जे पिता आहेत, वडील आहेत, त्याचं विवाहबाह्यसुद्धा संबंध होते आणि त्याचाही परिणाम या मुलांवरती झाला होता. विवाहबाह्य संबंध म्हणजे आईच्या व्यतिरिक्त, त्यांच्या आईच्या व्यतिरिक्त त्यांचा विवाहबाह्य साम संबंधसुद्धा होता आणि त्याच्यापासून त्यांना मुलंसुद्धा झाली होती. ह्या गोष्टीमध्ये मुळे सुद्धा त्यांच्यावरती जे संस्कार झाले होते मुलांवरती, त्या संस्काराचा प्रभावसुद्धा होता. हे मी का सांगतोय, कारण त्या प्रभावाने पुढे त्यांच्या आयुष्यात ज्या काय गोष्टी घडत गेल्या, संस्कार लक्षात घ्या, जसं आईवडील आईवडिलांचे जसे संस्कार असतात, आईवडिलांचे जे विचार असतात, त्यानुसार ते मूल घडत असते मित्रांनो.
मग आईवडील त्यांना दोष देऊ शकत नाही, ते आईवडील त्यांना रोखू शकत नाही, कारण आईवडिलांच्या आयुष्यात त्या गोष्टी घडलेल्या असतात. आणि मित्रांनो तसंच झालं. काय झालं तर त्यांचा व्य संसार व्यवस्थित चालला होता. लग्न झालं, मूल मूल झालं त्यांना, एक कन्यारत्न त्यांच्या पोटी जन्माला आलं, सगळं व्यवस्थित चालू आहे मित्रांनो. पण माणसाची वृत्ती असते ना आणि जे संस्कार असतात ते त्या गोष्टीलाच कारणीभूत ठरतात. असं असूनसुद्धा अगदी सुंदर संस्कार, सुंदर संसार चालू आहे. अगदी पती पत्नी एका एकमेकांवरती अगदी जीवापाड प्रेम करतायत, अगदी एकमेकांना सांभाळतायत. भले ती पत्नी त्या सासूला सांभाळत नसली तरी आपल्या पतीला सांभाळते, पतीला हवं नको ते बघते, आपल्या मुलीला बघते. जरी आपल्या दिरांबरोबर आपल्या नणंदेबरोबर तिचं पटत नसलं तरी ती पटवून घेते आपल्या पतीसाठी आणि अगदी सुंदर संसार चालू आहे. मित्रांनो लक्षात घ्या, पण माणसाची जे संस्कार असतात, वृत्ती असे, ती बैठ्या चाळीतली वृत्ती आणि ते संस्कार, आई वडिलांचे झालेले संस्कार हे कधी लगेच पुसले जात नाही. मित्रांनो शेवटी आपला पती, आपली मुलगी एवढ्यापुरता ती विचार करायला लागली ती सून, आणि मग ती सून विभक्त झाली. आपल्याला नवऱ्याला घेऊन ती आणखी दुसऱ्या एका फ्लॅटमध्ये आपल्या घरामध्ये राहायला गेली. बघा मित्रांनो काय घडते. त्यामुळे अगदी मनावरती दगड ठेवून, असा तो तरी दर्शवत होता, कोण, कुमार, की आपण मनावरती दगड ठेवून आपल्या आईच्या पासून आपण दूर झालेलो आहे, असा तो भासवून देत होता इतरांना, जगाला. मित्रांनो पण हे खरं नव्हतं, हे दिसून आलंच नंतर. तो विभक्त झाला आणि वेगळी दुसऱ्या ठिकाणी राहायला गेला. त्याच दरम्यान त्याच्या दुसऱ्या भावाचाही लग्न झालं, विवाह झाला आणि तो त्या घरात आपल्या आईसोबत, आपल्या बहिणीसोबत आणि आपल्या एका भावासोबत राहत होता. त्याच दरम्यान अशी काही घटना घडली, म्हणजे तिथून बाहेर पडण्यापूर्वी, त्या घरातून बाहेर पडण्यापूर्वी त्याच्या कुटुंबामध्ये, त्याच्या घरामध्ये अशी काय घटना घडली, तो छोटा भाऊ होता, त्या छोट्या भावाने आपल्या वहिनीशी म्हणजे मोठ्या भावाच्या बायकोशी दुर्व्यवहार केला, अगदी दुर्व्यवहार व्यवहार केला आणि ह्या घटनेमुळे त्याला त्या घरातून हकलवलं गेलं. मित्रांनो तो त्या घरापासून दूर झाला. बघा मानसिकता काय असते ती, मानसिकता काय असते ती. आता ते खरं किती आणि खोटं किती ह्याच्यावरती आता मी जास्त बोलणार नाही आहे मित्र, पण ही जी गोष्ट माझ्यासमोर ज्यावेळी आली त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. हे मी पुरावे गोळा केले कारण मला कोणातरी न्याय द्यायचा होता. मी तुम्हाला सांगितलं ना की एक त्याचा मेहुणा माझ्याकडे आला होता आणि मेहुण्याने ते न्याय मिळवण्यासाठी माझ्याकडे काय केलं होतं, याचना केली होती. म्हणून ही हे प्रकरण मी माझ्या हातात घेतलं होतं आणि ते मी हाताळत होतो. अगदी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमाने सुद्धा आणि पोलीस खात्यामध्ये जे मी काम केलं होतं, एक वर्ष जे काय मी पोलीस खात्याशी जे काय माझे संबंध होते त्या संबंधाचा वापर करून त्याचा वापर करून मी ह्याच्यावरती काय करत होतो, अभ्यास करत होतो, त्याचे सगळे पुरावे गोळा करत होतो, माहिती गोळा करत होतो. कारण एखादं काम आपल्या हातात आल्यानंतर समोरच्यांनी जे जरी आपल्या हातात ते काम सोपवलं आहे याचा अर्थ तो खरा आहे असं मी कधी मानत नाही. पहिली मी त्याची पडताळणी करतो, तो खरं बोलतोय का, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी पडताळतो. आणि मित्रांनो त्याच प्रकारे मी ह्या गोष्टी पडताळल्या, त्याची शहानिशा केली. त्यामुळे मला ती गोष्ट नजरेत आली, निदर्शनात आली की खरोखरच ही गोष्ट त्याच्या आयुष्यात घडते आहे. तर काय घडलं मित्रांनो, त्याच्यानंतर तो वेगळा येऊन राहायला लागला. पण त्याच दरम्यान त्याच दरम्यान ह्याची जी वृत्ती आहे, ह्या कोणाची, कुमारची वृत्ती, मी म्हणालो त्यांना यापूर्वीच सांगितलं स्वभाव गुणधर्म, या राशीचा स्वभाव असतो की आपल्या विरोधी लिंगावरती त्याचा काय ते आकर्षण असते. हा पुरुष असल्यामुळे स्त्रियांबद्दल त्याला आकर्षण. आणि मी त्याचा भूतकाळ काढ सर्व काढलेला आहे, त्याचा इतिहास मी काढलेला आहे आणि त्या इतिहासात मला ही गोष्ट निदर्शनात आलेली आहे की तो स्त्रियांबाबत स्त्रीलंपट होता. ही व्यक्ती जो कुमार आहे हा स्त्रीलंपट होता आहे. आणि त्याच प्रकारे याने आपल्या ती स्त्रीलंपटगिरी अंमलात आणली आणि आपल्या मेवण्याच्या पत्नीशी त्यांनी काय केलं, संबंध जोडले. मित्रांनो लक्षात घ्या, मी ह्या राशीबद्दल सांगताना त्याचे दुर्गुण आणि चांगले गुणही सांगतोय आणि त्या दुर्गुणामुळे काय घडू शकते त्याच्या आयुष्यात त्यासाठी मी ह्या गोष्टी सांगतोय. मित्रांनो लक्षात घ्या, प्रत्येक राशीबद्दल मी बोलताना त्याचे दुर्गुण आणि चांगले गुण सांगतोय आणि त्यानुसार त्याच्या चांगले त्यांनी केलेल्या आपल्या आयुष्यात घडवलेल्या चांगल्या गोष्टी आणि त्याच्या आयुष्यात त्यांच्या दुर्गुणामुळे घडलेल्या वाईट गोष्टी मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे. लहानपणी आई वडील त्याचे वडील गेल्यानंतर त्यांनी आपल्या कुटुंबाला सांभाळला, हा त्याचा चांगला गुण होता. त्याचा त्यांनी प्रत्यय दिला होता, त्याची प्रचिती दिली होती. पण शेवटी त्यांनी हा दुर्गुणसुद्धा समोर आणला.
आणि त्याने आपल्या मेवण्याच्या पत्नीशी संबंध जोडले, त्याच्या पत्नीशी संबंधात तो आला. मित्रांनो, ह्या पुढची गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन, कारण व्हिडिओ वाढत जातोय आणि मला जी माझ्या चाहत्यांनी, माझ्या श्रोत्यांनी जी विनंती केली आहे की छोटे छोटे व्हिडिओ बनवत जा, म्हणून मी इथे थांबतोय. तुमच्या लक्षात आलंच असेल, चांगले गुण, स्वभाव गुणधर्म चांगले असतात किंवा वाईटसुद्धा असतात, चुकीचेसुद्धा असतात. त्याच्यामुळे त्याच्या आयुष्यात काय घटना घडतात, घटनाक्रम कसे घडतात, चांगल्या गुणामुळे त्यांना त्याला काय फायदे मिळतात आणि दुर्गुणामुळे त्याचा काय विनाश होतो, काय नाश होतो, हेही तुमच्यासमोर मी ठेवतोय, मांडतोय गोष्टी स्वरूपात. मित्रांनो, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही ह्या हे जे मी सांगतोय तुम्हाला, प्रत्येक राशीबद्दल तुम्हाला मी माहिती देतोय आणि ती माहिती देताना जी गोष्ट सांगतोय त्याच्या मागचे उद्देश लक्षात घ्या. आपण कुठे थांबायला पाहिजे, आपण कुठे आपल्याला रोकायला पाहिजे, आपण कुठे आपल्याला सांभाळून घ्यायला पाहिजे. कारण आपण कुठे जगतोय, समाजात जगतोय, समाजाशी आपली बांधिलकी आहे. मग समाजामध्ये वावरताना आपल्याला आपले दुर्गुण, दुर्गुणावरती आपल्याला जास्त काम करायला पाहिजे. दुर् दुर्गुणाला आपल्याला रोकायला हवं, दुर्गुणाचं आपल्याला काट करायला हवी. मित्रांनो, लक्षात घ्या, हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, कारण हे काय आहे, मानसशास्त्र आणि खगोलशास्त्र हे का घडते, तर त्या वेळेची जी ग्रहस्थिती असते त्या ग्रहस्थितीमुळे घडते. जरी त्याला करायचं नसेल, त्याच्या मनात नसेल ती गोष्ट त्यावेळेला, पण त्या ग्रहस्थितीमुळे तो त्या स्थितीला जातो, त्या स्थितीला पोचतो तो. पण त्यावेळी आपण काय करतोय काय नाही करतोय ह्याचं भान त्याला असते, ह्याचं भान त्याला असते. मग त्याने तिथे थांबायला हवं, आपल्याला रोकायला हवं, आपल्याला सावध व्हायला हवं. मित्रांनो, कारण मनुष्य प्राणी हा सुज्ञ आहे, बुद्धिवान आहे, बुद्धिवान प्राणी आहे, म्हणून त्याला काय योग्य आणि काय अयोग्य हे कळते, त्याचा तो पडताळा करू शकतो, काय चुकीचं आहे काय बरोबर आहे, कुठली गोष्ट अनैतिक आहे आणि कुठली नैतिक आहे हे त्याला समजते, तो ओळखू शकतो, जरी त्या ग्रहांचा त्याच्यावरती परिणाम होत असला तरी. मित्रांनो, खगोलशास्त्र आणि मानसशास्त्र, खगोलशास्त्राचा म्हणजे त्या ग्रहांचा त्याच्यावरती परिणाम होत असतो आणि त्यानुसारच तो काही निर्णय घेत असतो, योग्य किंवा अयोग्य. तरीसुद्धा तो बुद्धिवान प्राणी असल्यामुळे त्याला हे समजत असते, कळत नकळत आपल्याकडनं चुका घडत आहेत, तो रोखू शकतो, आपल्याला थांबवू शकतो. मित्रांनो, तसं जर नाही केलं त्याने तर त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतात.
जे काय तो करतो, जे काय कर्म करतो त्या कर्माचे फळं तो भोगतो. मग ते योग्य कर्म असेल तर योग्य फळं भोगणार आणि अयोग्य कर्म असेल तर अयोग्य वाईट फळं भोगणार, तो चुकीची फळं भोगणार. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणून मी काय म्हणालो, ज्योतिषशास्त्र हे खगोलशास्त्र आणि मानसशास्त्रावरती आधारित आहे. वास्तवावर सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.